shreeswamisamarth. बाळा, तुझ्या चिंतेचा दिवस हा शेवटचा आहे. देव म्हणतो, बाळा, तुला माझ्या मदतीची खूप अत्यंत गरज आहे. त्यासाठीच हा एक एनर्जेटिक संदेश तू नक्कीच शेवटपर्यंत बघ. मी तुझ्या मदतीसाठी नक्कीच अवेलेबल असणार आहे. shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या परिवारात खूप स्वागत. बाळा, हा शक्तिशाली संदेश तुझे पूर्ण आयुष्य बदलणार आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर अनपेक्षितपणे ही माझी मदत तुला मिळणार आहे. माझे सर्व आशीर्वाद तुला मिळणार आहेत. मी कोणत्याही क्षणी कोणत्याही रूपात येऊन तुला मदत करणार आहे. बाळा, सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं लेकरू, माझा सांभाळ कर असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा, या व्हिडिओमधून खूप सारे आशीर्वाद तुला मिळणार आहेत. आता तुझे दुःखाचे दिवस संपलेले आहेत. बाळा, माझ्या भक्तीत खूप भक्त तू आणि तुझे कुटुंबीय कायम राहा. त्यासाठीच लगेच या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेव. देव म्हणतो, बाळा, तू अधिक विचार करू नकोस. खूप सारे आशीर्वाद तुला या महिन्यामध्ये मिळणार आहेत. साधारण हा महिना तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आता तुझ्या आयुष्यात आनंदात आनंद येणार आहे. देवाने तुला हा संदेश ऐकायला सांगितला आहे. हा संदेश जर तू पूर्णपणे ऐकला तर तुझ्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे तुला नक्कीच मिळणार आहेत. तुझे नशीब नक्कीच चमकणार आहे. बाळा, संधीने तुझे दरवाजे सर्व उघडले जातील. जीवनातील प्रत्येक मार्गावर देव तुला मार्गदर्शन करत आहे. हे देवाचे मार्गदर्शन तू शेवटपर्यंत ऐकावे अशी देवाची तीव्र इच्छा आहे आणि मनापासून देखील इच्छा आहे. देव म्हणतो, बाळा, तुमची सर्व कर्जे मिटली जाणार आहेत. तुमच्या सर्व चिंता मिटल्या जाणार आहेत. तुमची कुटुंबीय तुम्ही आनंदी राहणार आहेत. या महिन्यामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. बाळा, तुला तुला त्रास देणारे सर्व त्रास दुःख कमी होतील. आणि देव म्हणतो, बाळा तुझी काही इच्छा मनामध्ये ठरवली आहे ती सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. बाळा, मी तुझी आरोग्य, तुझे जीवन, तुझे आर्थिक स्थिती, तुझी आनंदी कुटुंब यासाठी खूप आशीर्वाद पाठवत आहे. त्यासाठी तू तयार राहा. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा आता तुझ्या घरात फक्त आनंदाची एंट्री होणार आहे, कारण आता तू हा दैवी चमत्कारिक संदेश पाहत आहे. त्यामुळे तुझ्या मनात, घरात कायमचे वास्तव्य आता राहणार आहे. सहमत असाल तर स्वामी माझ्या मनी असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, बाळा तुझी प्रगती आता आम्ही करण्याचे ठरवले आहे, तर आता इतरांच्या संमतीची आवश्यकता कशासाठी? काय गरज? काय देवाची उपस्थिती आपल्याला जीवनात आणि आयुष्यामध्ये असेल तर इतरांची काय गरज? गरज नाही आपल्या आयुष्यामध्ये. देव म्हणतो, बाळा तुझी शक्ती जरी तुला माहिती नसली तरी ती मला माहीत आहे आणि मी आता प्रकाशमय, ती आता प्रकाशमय होणार आहे आणि ती स्वतः मी करणार आहे प्रकाशित. त्यासाठी तू तयार राहा. सहमत असाल तर गुरुदेव दत्त असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा तू स्वतःला कमी समजण्याची चूक अजिबात करू नकोस. तू कोणत्याही कोणापेक्षाही कमजोर नाहीस, कमी नाहीस, कमकुवत नाहीस. तुझ्यामध्ये फक्त आत्मविश्वासाची आवश्यकता आहे. बाळा आता ती तुझ्यात येणार आहे. आता तू फक्त सज्ज हो बाळा प्रत्येक काम करण्यासाठी, कारण आता तुझ्यात विश्वास, आत्मविश्वास, कॉन्फिडन्स हा मी स्वतः तुला देणार आहे. सहमत असाल तर होय देवा मी सज्ज आहे असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा खूप सामर्थ्यवान, शक्तिवान, धैर्यवान, बलवान आणि बुद्धिवान आहेस, कारण तुझ्या पदोपदी हा परमेश्वर सोबत असणार आहे, तेही कायम. यामुळेच तू कधी स्वतःला कमी लेखू नकोस, दुबळा समजू नकोस. श्री स्वामी समर्थ.
असा धीर धरा नाहीस बाळा, स्वतः स्वामी तुझ्यासोबत आहेत. स्वामींचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. फक्त तू स्वामींवर विश्वास ठेव. कायम तू तुझे कर्म करत राहा. सहमत असाल तर देव माझे स्वामी असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा, जेव्हा तुझी प्रगती होणार आहे तेव्हा ती प्रगती कोणीही अडवू शकणार नाही, कारण तुझ्यासोबत कायमच ही दैवी शक्ती, स्वामी शक्ती पाठीशी असणार आहे. त्यामुळे बाळा, तुझं कोणीच ठरवून आता वाईट करू शकणार नाही. तुझ्या आयुष्यातले निर्णय घेण्याचे फक्त अधिकार देवालाच आहे, स्वामींनाच आहे, इतर कोणालाही नाही. त्यामुळे तुझे चांगले करायचे की वाईट हे तू स्वामींवरती सोपवून दे. फक्त तू निशंक राहा, स्वामींसमोर ठेव. स्वामी तुझे समाधान नक्कीच करणार आहेत. प्रत्येक समस्येवर निराकरण स्वामी नक्कीच करणार. बाळा, तुझ्या देवाचा शब्द आणि निर्णय हाच अंतिम आहे. त्यामुळे तू घाबरून जाऊ नकोस बाळा, कारण तुझ्या पाठीशी देव स्वतः उभे आहेत, स्वामी उभे आहेत. सहमत असाल तर स्वामीच माझे तारणहार असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा, तू कर्म चांगले ठेव, तुझे कर्मचारी योग्य आणि हिताचे असेल. तुला घाबरण्याची काहीच गरज नाही, कारण तू तुझे नियमित आयुष्य जगत राहा. तुला सुखी, समाधानी, निरोगी, आनंदमय मी आयुष्य देणार आहे. फक्त तू माझ्या शब्दाचे पालन करीत राहा. माझे संदेश नियमितपणे ऐकत राहा, कारण मी कोणत्याही रूपाने तुझ्यासमोर येणार आहे. मला ओळखण्याची ही शक्ती तुझ्या डोळ्यामध्ये असायला हवी. त्यासाठी तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि स्वामी सेवेत आपले मन रमव. देव म्हणतो, हे बाळा, मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. तर तुम्ही या व्हिडिओशी सहमत असाल तर नक्कीच कमेंट करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.